आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काल मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधींच्या हस्ते काही प्रमाणपत्र कुणबीचे मराठा समाजातल्या हैदराबाद गॅजेटनुसार वाटप केल्याची बातमी आली. परंतु वास्तविक पाहता आम्ही चौकशी केल्यानंतर शिंदे समितीच्या नोंदीनुसार ते प्रमाणपत्र मिळाले अशी आमची माहिती. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की शिंदे समितीचे तर नोंदीनुसार ते हक्काने, कायद्याने, नियमाने मिळतच आहे, परंतु जो सरकारनं जी आर काढलाय हैदराबाद गॅजेट मराठवाड्यासाठी जे लागू केलंय त्यानुसार वंशावळीतल्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत आणि शपथपत्रावर सुद्धा प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. हा जो जी आर काढलाय नातेसंबंधातल्या सगळ्या लोकांना प्रमाणपत्र मिळायचा, त्या दृष्टीनं प्रमाणपत्र दिले पाहिजेत. त्या जी आर नुसार हैदराबाद गॅजेटनुसार प्रमाणपत्र मिळावेत, अन्यथा तसं झालं नाही तर ती समाजाच्या डोळ्यात धुळफक केल्यासारखं होईल असं सामान्य मराठा समाजाला वाटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की संघर्ष योद्धा मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे गॅजेटियरनुसार सुद्धा प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली पाहिजे, म्हणजे त्याची व्यापकता वाढेल आणि जास्तीत जास्त लोकांना प्रमाणपत्राचा आणि या हैदराबाद गॅजेटच्या लागू केल्याचा लाभ मिळेल. म्हणून आमची शासनाला लवकरात लवकर त्यानुसार प्रमाणपत्र देण्याची विनंती आहे.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते मराठवाडा गॅजेटनुसार कुणबी नोंदी वाटप केल्याचे, कुणबी नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटप केल्याचे सांगण्यात आले. पण हे चुकीचे असून ज्या शिंदे समितीने सापडलेल्या कुणबी नोंदी आहेत त्याचनुसार त्याच आधारे जे काल तातडीनं प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहे. हे जे घडत आहे ते चुकीचं असून मराठवाडा किंवा हैदराबाद गॅजेटियरनुसार जे स्थानिक कमिटी नेमायची होती, स्थानिक कुणबी नोंदीनुसार वंशावळीनुसार भावकीच्या कुळानुसार नातेवाईकांच्या त्यांचे शपथपत्र घेऊन ह्या आधारे नवीन गॅजेटियरनुसार प्रमाणपत्र वाटप करणे आवश्यक होते, पण तसं झालेलं नाही. आणि आज आमचे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील देखील ह्या गोष्टीची पडताळणी करणार आहेत आणि मराठवाड्यात ज्यांना ज्यांना जे पन्नास प्रमाणपत्र प्रतिनिधी स्वरूपात वाटण्यात आलेले आहेत त्या सर्वांना त्यांनी आज दुपारी तीन वाजेपर्यंत अंतरवाली सराटी येथे बोलावलेलं आहे. तरी शासनास आम्ही परत एकदा विनंती करत आहोत की त्यांनी जे मराठवाडा गॅजेट आणि त्यातला जो फॉर्मॅट नियमावली तयार केली त्यानुसारच लवकरात लवकर प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू करावी ही विनंती करतो शासनास आणि थांबतो. जय शिवराय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.